अॅट्रॉसिटीबाबत सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिलाय. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या सदस्याचा केलेला प्रत्येक हेतुपुरस्सर अपमान हा अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं मल्याळम ऑनलाईन वृत्तवाहिनीचे संपादक शजन साकारिया यांना अंतरिम जामीन मंजूर करताना हा निकाल दिला. मल्याळम यूट्यूब न्यूज चॅनल मुरुनादन मलयालीनं आमदार पी व्ही श्रीनिजन हे चालवत असलेल्या क्रीडा वसतिगृहाच्या गैरकारभाराबाबत बातमी प्रसारित केली होती. तेव्हा माकपचे आमदार श्रीनिजन यांना माफिया डॉन असं संबोधल्याबद्दल साकारिया यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला. विशेष कोर्ट आणि हायकोर्टानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं. आमदार श्रीनिजन यांचं म्हणणं होतं की साकारिया यांना आपण अनुसूचित जातीचे आहोत याची पूर्ण जाणीव होती, कारण ते राखीव जागेवरून निवडून आले आहेत आणि तरीही शाजन यांनी चॅनलद्वारे त्यांच्याबद्दल खोटं वक्तव्य प्रसारित केलं. यावेळी सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं तर एस सी आणि एस टी समुदायाच्या सदस्याचा जाणीवपूर्वक केलेला प्रत्येक अपमान आणि धमकी हा जाती आधारित अपमान मानला जाणार नाही. यूट्यूब व्हिडिओमध्ये साकारिया यांनी एस सी किंवा एस टी समुदायाविरोधात शत्रुत्व किंवा द्वेष वाढवण्याचा प्रयत्न केल्याचं सिद्ध करणारं काहीही आम्हाला आढळलेलं नाही. व्हिडिओचा एस सी किंवा एस टी सदस्यांशी काहीही संबंध नाही, त्यांचं लक्ष फक्त तक्रारदार आमदार श्रीनिजन होते, असं न्यायालयानं म्हटलंय. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं देखील काही निरीक्षणं नोंदवली आहेत. अनुसूचित जाती किंवा जमातीच्या सदस्याचा हेतू पुरस्सर अपमान केल्यानं किंवा त्यांना धमकावल्यामुळे जात आधारित अपमानाची भावना निर्माण होणार नाही. केवळ अस्पृश्यता किंवा जातीय श्रेष्ठतेसारख्या प्रचलित प्रथांमुळे केलेला हेतुपुरस्सर अपमान किंवा धमकावणी प्रकरणात अॅट्रॉसिटी कायद्यानं कल्पना केलेला अपमान किंवा धमकीचा प्रकार घडतो असं म्हणता येऊ शकेल. अनुसूचित जाती किंवा जमातीत नसलेल्या व्यक्तीनं अनुसूचित जाती किंवा जमातीच्या व्यक्तीवर हेतुपुरस्सर अपमान किंवा धमकावण्याचा प्रत्येक कृत्य हे अॅट्रॉसिटी कायद्याचं कलम तीन एक आर मध्ये येणार नाही. तीन एक यू हा तेव्हाच लागू होईल जेव्हा कोणी वैयक्तिक नाही तर समूह म्हणून अनुसूचित जाती किंवा जमातीविरोधात दुर्भावना किंवा वैर वाढवण्याचा प्रयत्न करतो. पीडित अनुसूचित जाती किंवा जमातीचा सदस्य आहे याची केवळ माहिती असणं हे अॅट्रॉसिटी कायद्याचं कलम तीन एक आर हे लागू करण्यासाठी पुरेसं नाही, असं या खंडपीठानं म्हटलंय. त्यामुळे प्रत्येक अपमान म्हणजे अॅट्रॉसिटी नाही असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टीकरण दिलंय. Bureau report, Lokmat dot com.